हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने अंड्याचा रस्सा. ह्याच्यात नाही कधी आपण कांदा घातलेला आहे, नाही कुठलं वाटण घातलेलं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी आहे आणि चवीला तर अप्रतिम होते ही भाजी. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारची भाजी करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. अंड्याची भाजी बनवण्यासाठी इथं बघू शकता मी अशा प्रकारचं खोबरं घेतलेलं आहे. तर मी सगळ्यात पहिले जे खोबरं आहे ते भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला एक वेगळीच अशी चव येते. नाही कुठलं वाटण घालायचं आहे, नाही कांदा घालायचा आहे, फक्त आपल्याला खोबरं आहे ते असं भाजून घालायचं आहे. असं भाजल्यामुळे मस्त अशी चव येते, पण असं आपण तेलात तळतो तर तशी चव येत नाही. तर हे खोबरं तर आता छान असं भाजून झालेलं आहे. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे जे अंडे आहेत ते मी उकडून घेतलेले आहे. तर 4 असे अंडे उकडून घेतलेले आहेत. जे आपण खोबरं भाजून घेतलं ते जे बारीक असे तुकडे केलेले आहेत. इथं जे आपली फुटणी डाळ असते ते मी अशी भाजून घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे जे आहे ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आता आपल्याला जे खोबऱ्याचे तुकडे आपण बारीक करून घेतलेले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि जे पण बाकीचं साहित्य घेतलं होतं, जे फुटाण्याची डाळ वगैरे घेतलं होतं ते असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता ह्याच्यातच जे आलं आणि लसूण घेतलं होतं ते पण मी ह्याच्यामध्येच घालून घेतलं आहे. जर तुम्हाला इथं वेगळी पेस्ट करून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी ह्याच्यामध्येच असं बारीक करून घेणार आहे. आता जे आपण आलं घेतलं होतं ते असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आलं आवश्यक घाला आणि लसूण भरपूर घाला, म्हणजे भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. तर चला आता मी हे सगळं घालून घेते आणि बारीक असं त्याची पेस्ट बनवून घेते. जे आपण खोबरं आणि फुटाण्याची डाळ घेतली होती छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. खोबरं भाजल्यामुळे पटकन असं बारीक होतं. आता इथं आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 3 पळी एवढं तेल घालणार आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला कधी पण आपण अंडे किंवा चिकन करताना जरा तेलाचे प्रमाण जरा जास्तच घालायचे, जेणेकरून छान अशी तर्री येते. आता इथं मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला लगेचच जे आपण खोबरं ते वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर ह्याच्यात कुठलं बाकीचं जास्त असं काही घालायची गरज नाही, एवढाच फक्त तुम्ही खोबरं आणि जे फुटाण्याची डाळ आहे तेच घालून बघा, मस्त अशी दाटसर भाजी होते. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. खोबरं आता छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. वाटण परतताना जे आपण कोथिंबीर घातली की छान अशी अजून भाजीला टेस्ट येते. आता ह्याच्यामध्येच मी कोथिंबीर आहे 2 मिनिटांसाठी अशीच परतून घेणार आहे.
खोबरं आणि फुटाण्याची डाळ चांगली परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात पहिले मी अर्धा चमचा एवढी हळद घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. इथं तुम्ही आवडीनुसार मसाले घालू शकता. ह्याच्यात मी 1 चमचा एवढी मिरची पावडर घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे घरचं काळं तिखट असतं ते घालणार आहे. तर इथं मी 1.5 चमचे एवढं काळं तिखट घेतलेलं आहे. जरा थोडीशी झणझणीतच मी रस्सा करणार आहे, त्याच्यामुळे तिखटाचे प्रमाण मी जास्तच घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जो चिकन मसाला असतो तो घालायचा आहे. तो नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण असेल तर घाला. आता हे जे मसाले आहेत आपल्याला छान असे ह्या त्या वाटणामध्ये परतून घ्यायचे. आता इथं जरा थोडंसं मला वाटण सुकं वाटत आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी ह्याच्यात पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून आपण मसाले करपणार नाही. इथं आता मी पाण्याचा वापर करणार आहे. तर इथं मी मसाले करपू नये म्हणून एक पळी एवढं पाणी घालणार आहे. जर तुमचा मसाला तुम्हाला कोरडा वाटत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्येच पाणी घालून घेतल्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी हे जे मसाले आहेत छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले परताय तोपर्यंत इथं मी तुम्हाला ट्रिक सांगते. आपण अंडे उकडून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, त्याला अशी मध्ये चीर द्यायची आहे, जेणेकरून काय होईल की अंड्यामध्ये मसाला जाईल आणि अजूनही छान अशी टेस्ट येईल. तर तुम्ही नक्की असं आवश्यक करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. तर अशा प्रकारे आता मी अंड्यामध्ये अशी चीर पारून घेतलेली आहे. वाटण छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण अंडे उकडून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला अंडे 2 ते 3 मिनिटांसाठी असेच परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल, जो मसाला आहे तो अंड्यामध्ये शिरेल. तर बघू शकता अशा प्रकारे परतून घेतल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. 2 ते 3 मिनटं परतून झाल्यावर आता ह्याच्यामध्येच मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर इथं मी एकदम अशी पातळ म्हणजे रस्सा बनवणार आहे, जास्त दाटसर भाजी बनवणार नाही. त्याच्यामुळे इथं मी एक छोटं पातेल्याचा म्हणजे एक तांब्या एवढं पाण्याचा वापर केलेला आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि मस्त अशी खळखळून ह्या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. आता बघू शकता भाजीला आपल्या छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. आता मीठ घातल्यावर आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे आणि शिजायच्या आधीच मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे. आता इथं आपल्याला गॅस कमी करून छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. इथं मी आता कमी गॅस करून 15 ते 20 मिनिटांसाठी ही जी भाजी आहे ती शिजवून घेतलेली आहे. आता इथं बघू शकता मस्त असं त्याला दाटसरपणा आलेला आहे आणि तर्री पण बघू शकता मस्त आलेली आहे. टेस्ट तर अप्रतिम लागते. तर इथं आपली आता ही भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता सगळ्या शेवट आपल्याला मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर वरून घालायची आहे. तर आता चला मी ही भाजी आहे ते काढून घेते. मस्त असा इथं आपला झणझणीत असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. नाही कांदा घातलेला आहे, नाही कुठलं वाटण घातलेलं आहे. मस्त अशी आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. जर का व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.